स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. एक. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. दोन. थंडीच्या दिवसात दही घट्ट लागले जात नाही. अशा वेळेस दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावे. दही चांगले घट्ट व दाटसर लागले जाते. तीन. अन्न लवकर शिजवण्यासाठी बरेच जण खाण्याचा सोडा वापरण्याचा सल्ला देतात, परंतु अन्न लवकर शिजवण्यासाठी खाण्याचा सोडा वापरल्यामुळे अन्नातील जीवनसत्व नष्ट होतात. तसेच अतिप्रमाणात सोडा खाल्ल्याने हाडांचे कॅल्शियम देखील कमी होते. चार. डोसे किंवा घावण करण्यासाठी नॉनस्टिकचा तवा नसेल तर साध्या तव्यावर बारीक मीठ गरम करून हलकेच परतून घ्यावे आणि अलगद काढून घ्यावे. त्यानंतर घावण डोसे करावे, तव्याला चिटकत नाहीत. शेपूची भाजी बनवताना त्यामध्ये लाल तिखट घालण्याऐवजी तिखट हिरवी मिरची बारीक करून घालावी. तसेच थोडीशी मूगडाळ पाच ते दहा मिनिटे पाण्यात भिजवून घाला. यामुळे नेहमीच्या शेपूच्या भाजीपेक्षा ही भाजी खूप चविष्ट लागते. सहा. नुसत्या उडीद डाळीचे वडे बनवण्यापेक्षा त्यासोबतच थोडेसे तांदूळ, थोडी हरभरा डाळ व मुगाची डाळ घालावी. यामुळे वडे अजून चविष्ट होतात. सात. एखादी भाजी जर जास्त प्रमाणात कापली गेली असेल आणि चिरलेली भाजी उरली असेल तर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चिरलेली भाजी घालून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत तशीच ताजी व फ्रेश राहते. आठ. कोणतेही पालेभाजी बनवण्यापूर्वी मिठाच्या पाण्यात दहा ते पंधरा मिनिटे ठेवून छान धुवून घ्यावी, मगच बनवावी. यामुळे भाजीवर फवारलेले कीटकनाशकाचा प्रभाव कमी होतो. नऊ. तसेच फ्लावरवर पण देखील खूप प्रमाणात बारीक अळी असते, म्हणून फ्लावर देखील पंधरा ते वीस मिनिटे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवा. यामुळे फ्लावरवरील कीड बाहेर पाण्यावर तरंगताना दिसते. दहा. तांदूळ उन्हात कधीही वाळवू नये. यामुळे तांदुळाचे तुकडे होतात आणि भात खिचडी गजगजीत येते. अकरा. कोणत्याही धान्याला कीड लागू नये म्हणून धान्य प्लास्टिकच्या पिशवीत भरून डब्यात ठेवा. यामुळे धान्य लवकर खराब होत नाही. बारा. दुधासोबत कधीही नॉनव्हेज खाऊ नये. यामुळे पित्त उठणे तसेच त्वचा विकार होऊ शकतात. तेरा. थायरॉईड असल्यास कोबी, फ्लावर, ब्रोकोली या भाज्या अजिबात खाऊ नये. चौदा. जर अचानक थंडा घाम येत असेल व चक्कर येत असेल तर बी पी किंवा शुगर कमी झालेली असेल असे समजावे. अशा वेळेस चिमूटभर साखर किंवा काहीतरी गोड पदार्थ खा, यामुळे तुम्हाला बरे वाटेल. पंधरा. कोणतीही राजमा, चवळी अशा प्रकारची मसाल्याची भाजी बनवून झाल्यावर त्यावर भाजलेले अर्धा चमचे जिऱ्याची पावडर घालून छान मिक्स करून पाच मिनिटे झाकून ठेवा.
यामुळे भाजीला छान चव येते आणि खायला देखील चविष्ट लागते. सोळा. काजू करी, पनीर, पावभाजी या भाज्यांना हॉटेलसारखा गडद रंग येण्यासाठी मसाला वाटताना त्यामध्ये थोडेसे बीटाचे तुकडे घालावे. यामुळे भाजीला नैसर्गिक छान रंग येतो. सतरा. वजन वाढवायचे असेल तर चार ते पाच खजूर, थोडेसे काजू बदाम मिक्सरमध्ये बारीक करून ग्लासभर दुधात मिक्स करून शेक बनवून दररोज सकाळी घ्यावा. यामुळे महिन्यातच चार ते पाच किलो वजन सहज वाढते. अठरा. जर दही जास्त आंबट नको असेल तर विरजण लावताना त्यामध्ये चिमूटभर साखर घालावी. त्यामुळे दही जास्त आंबट होत नाही. एकोणावीस. डाळी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून हवाबंद डब्यात ठेवल्यास सुरक्षित राहतात. वीस. साखरेऐवजी गुळाचा वापर केल्यास स्थूलता, मधुमेह यांसारखे अनेक आजार होत नाहीत. तसेच गूळ आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. एकवीस. इडली खमणचे भांडे किंवा कुकर आतून वापरून वापरून खूप काळपट झाला असेल तर त्यामध्ये लिंबाच्या दोन ते तीन फोडी, थोडेसे पाणी घालून पाच मिनिटे गरम करा. यामुळे भांडे आतून स्वच्छ होईल आणि अगदी नव्यासारखे चमकेल. बावीस. पोहे चविष्ट होण्यासाठी फोडणीमध्ये अगदी चिमूटभर हिंग घाला. त्यामुळे पोहे रुचकर होतात. तेवीस. कोणताही पुलाव किंवा बिर्याणी बनवताना त्यामध्ये पावभाजी किंवा मॅगी मसाला घाला. यामुळे पुलाव बिर्याणी चविष्ट होते. तेवीस. चहामध्ये अद्रक घालताना किसून घातल्यास चहाला कडवट चव येते. त्यामुळे अद्रक नेहमी ठेचूनच घालावे. चोवीस. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही कमी प्रमाणात जेवण करत असाल किंवा पाणी घेत असाल तर यामुळे डोकेदुखी तसेच बी पी देखील कमी होऊ शकतो. पंचवीस. कारल्याची भरून भाजी बनवताना त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, नारळाचा चव आणि थोडीशी तिळाची पावडर समप्रमाणात घेऊन मसाला बनवा. त्यामुळे कारल्याची भाजी अजून चविष्ट लागते. सव्वीस. उडदाचा पापड भाजताना तेल लावून भाजा. यामुळे तळलेल्या पापडासारखी चव येते आणि पापड खायला देखील छान लागतो. सत्तावीस. गाजराच्या वड्या बनवताना दुधाऐवजी जर खवा वापरला तर वड्या चविष्ट होतात आणि खायला देखील खमंग लागतात. अठ्ठावीस. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण, कोथिंबीर भरपूर प्रमाणात घालावी. यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा खूप चविष्ट होतो. एकोणतीस. चिकन बिर्याणी बनवताना पंधरा ते वीस मिनिटे आधी चिकन मटन मॅरिनेट करायला ठेवा. यामुळे चिकन बिर्याणी खायला खूप चविष्ट लागते. तीस. मसाले भात बनवताना त्यामध्ये काजूचे तुकडे, खरपूस तळून घातल्यास मसाले भात चवीला छान होतो. एकतीस. कोणतीही डाळ बनवताना त्यामध्ये हिंग आणि आल्याचा आवर्जून वापर करा. यामुळे डाळ पचायला हलकी होते आणि गॅसेसचा देखील त्रास होत नाही. बत्तीस. कपडे जास्त दिवस कपाटात पडून राहिल्यास त्यांचा वास येतो.
त्यामुळे घालायच्या आधी पंधरा मिनिटे शॅम्पूच्या पाण्यात कपडे बुडवून ठेवा. यामुळे कपड्यांचा ठेवणीचा वास निघून जाईल. तेहतीस. ज्वारीची भाकरीसाठी पीठ दळताना त्यामध्ये थोडेसे तांदूळ दळावे. यामुळे ज्वारीची भाकरी पांढरी शुभ्र तसेच मऊ लुसलुशीत येते. चौतीस. रव्याचे आप्पे चविष्ट होण्यासाठी रवा भिजताना निम्म्याहून जास्त दही आणि अगदी थोडेसे पाणी घालून मिश्रण बनवा आणि अर्धा तास झाकून ठेवा. यामुळे दही रव्यामध्ये छान मिक्स होईल आणि आप्पे अधिक चविष्ट बनतील. पस्तीस. उन्हाळ्यात वाळ्याचे पडदे बनवून त्यावर पाणी शिंपडावे. यामुळे घरात गारवा राहतो. छत्तीस. उन्हाळ्यात घामोळ्या होऊन त्वचा लाल होत असेल तर थंड पाण्याने अंघोळ करा. तसेच त्यावर थोडेसे पावडर लावा. यामुळे घामोळ्या कमी होतात. सदोतीस. देवाला फोडायचे नारळ न फोडता पाणी काढायचे असेल तर नारळाला डोळे असतात. प्रत्येक डोळा दाबून बघा, त्यातून एक डोळा मऊ असतो. त्यामध्ये सहज सुई किंवा कोणतीही वस्तू जाऊ शकते. तो डोळा फोडून त्यातून नारळ न फोडता सहज पाणी काढता येते. अडोतीस. गरम चपाती कधीच न्यूजपेपरवर ठेवू नका. न्यूजपेपरवर असलेल्या शाईचे डाग गरम चपातीला लागू शकतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. म्हणून ठेवायच्या असतील तर चपात्या थंड झाल्यावर ठेवा, नाहीतर चपात्यांच्या डब्यामध्ये सुती कापड ठेवा. एकोणचाळीस. डोळे निरोगी राहण्यासाठी रात्री झोपताना व सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. चाळीस. रात्री जेवण झाल्यावर झोपण्याआधी दात घासून झोपल्यास अन्नाचे कण दातात अडकून राहत नाहीत. त्यामुळे दात किडत नाही आणि दातांचे एनॅमल पिवळसर होत नाही. एक्केचाळीस. सूर्यास्तानंतर कधीही दही, काकडी, मुळा यांसारखे पदार्थ खाऊ नका. हे पदार्थ पचायला जड असतात. बेचाळीस. तुम्हाला जर स्किन ॲलर्जीचा त्रास असेल तर कडुलिंबाची पाने पाण्यामध्ये उकळून ते पाणी आंघोळीच्या पाण्यात मिक्स करून आंघोळ करा. नियमित हा उपाय केल्यास स्किन ॲलर्जी, अंगाला खाज येणे कमी होते.